रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते हटाहटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो आजही मेणबत्तीसारखी जाळतात माणसं चौकात चौकातून. कोरभर भाकरी आणि पसाभर पाणी यांचा अट्टाहास केलाच तर आजही फिरवला जातो नांगर घरात दारावरून. चिंतकातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरा नगरातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी? मरेपर्यंत राहायचं का असंच युद्धकैदी? ती पहा रे ती पहा, मातीची अस्मिता आबाळभर झालीये. माझ्याही यातनेनं आता जिंदाबादची गर्जना केलीये. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावीत चला.